शंकराचं भजन. उमा शंकरा सदा स्मरा, भव पार कराया शिव स्मरा. उमा शंकरा सदा स्मरा, भव पार कराया शिव स्मरा. ओम नम शिवाय हरि ओम नम शिवाय. ओम नम शिवाय हरि ओम नम शिवाय. उमा शंकरा सदा स्मरा, भव पार कराया शिव स्मरा. उमा शंकरा सदा स्मरा, भव पार कराया शिव स्मरा. प्रसन्न होतो भोळा शंकर, धनिक असो वा कोणी किंकर. प्रसन्न होतो भोळा शंकर, धनिक असो वा कोणी किंकर. भक्तिभाव परिमनी धरा, भक्तिभाव परिमनी धरा, भव पार कराया शिव स्मरा. भव पार कराया शिव स्मरा. उमा शंकरा सदा स्मरा, भव पार कराया शिव स्मरा. उमा शंकरा सदा स्मरा, भव पार कराया शिव सरा. ओम नम शिवाय हरि ओम नम शिवाय. ओम नम शिवाय हरि ओम नम शिवाय. कैलासासी जो भूषवितो, विश्व नियंत्रण तेथुनी करीतो. कैलासासी जो भूषवितो, विश्व नियंत्रण तेथुनी करीतो. गौरी हराचे स्मरण करा, गौरी हराचे स्मरण करा, भव पार कराया शिव स्मरा. भव पार कराया शिव स्मरा. उमा शंकरा सदा स्मरा, भव पार कराया शिव स्मरा. उमा शंकरा सदा स्मरा, भव पार कराया शिव स्मरा. शतदा वंदन सदा शिवाला, त्यागुनी अमृत विष जो प्याला. शतदा वंदन सदा शिवाला, त्यागुनी अमृत विष जो प्याला. भस्म विलेपित त्याग खरा, भस्म विलेपित त्याग खरा, भव पार कराया शिव स्मरा. भव पार कराया शिव स्मरा. उमा शंकरा सदा स्मरा, भव पार कराया शिव स्मरा. उमा शंकरा सदा स्मरा, भव पार कराया शिव स्मरा. ओम नम शिवाय हरि.